आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
वाडी वस्तीवर वृक्षारोपण करणे महत्त्वाचे, माजी जिल्हा परिषद सदस्य विरेंद्रसिंग गिरासे यांचे आवाहन. वाढत्या वृक्षतोडीमुळे जंगल ओस पडू लागले आहेत. त्यामुळे पर्यावरणाचा समतोल बिघडत चालला आहे. जंगलाचे गतवैभव मिळवून देण्यासाठी मेंढपाळ समाजाने पुढाकार घेऊन ज्या ठिकाणी व ज्या रानावनात वास्तव्याला जाल त्या ठिकाणी किमान एकतरी झाड लावा, असे आवाहन माजी जिल्हा परिषद सदस्य विरेंद्रसिंग गिरासे यांनी केले. शिंदखेडा तालुक्यातील रुपनरवाडी आरावी येथील ठेलारी समाजाच्या देवस्थान परिसरात पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या मार्गदर्शनाखाली वृक्षारोपण झाले. यावेळी गिरासे म्हणाले की माणूस हा जन्माला येतो आणि जातो. जीवनातील महत्त्वपूर्ण ऑक्सिजन लागतो. वृक्ष म्हणजे मानवी जीवनातील मोठा आधार आहे. या परिसरात यापूर्वीही वृक्ष लागवड केली आहेत, तीच वृक्ष ढेरेदार झाल्याने फायदा होत आहे. कार्यक्रमाप्रसंगी ठेलारी समाजातील ज्येष्ठ कारभारी रामा ठेलारी, सोमा ठेलारी, दगडू ठेलारी, चैत्राम ठेलारी, नामदेव ठेलारी, डोंगर ठेलारी, शिवा ठेलारी, भिवा ठेलारी, सखाराम ठेलारी, उत्तम ठेलारी, इंजिनियर बापू ठेलारी आदी उपस्थित होते. राणावनात भ्रमंती करणारा समाज शैक्षणिकदृष्ट्या विकसित झाला आहे. त्यामुळे त्यांना देखील वृक्ष लागवडीचे फायदे समजले आहेत. रुपनरवाडीतील समाज बांधवांना सुविधा मिळाव्यात यासाठी जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभागामार्फत 17 लाख रुपयांची पाण्याची टाकी व पाईपलाईन तसेच लहान मुले मुलींसाठी अंगणवाडी मंजूर केल्याने अनेकांना शिक्षण घेता येत आहे. त्यामुळे ठेलारी समाजाची मोठ्या प्रमाणात प्रगती झाल्याचे माजी जिल्हा परिषद सदस्य गिरासे यांनी सांगितले. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.